सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने अखिल भारतीय माळी लिंगायत समाजाचा वधूवर परिचय मेळावा 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता मांगल्य मंगल कार्यालय, भारती विद्यापीठा शेजारी, विजापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे. या समाजाचे अध्यक्ष माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांची या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी भगवत पादा काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात तसेच त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. मोटर वाहन निरीक्षक RTO Latur Suresh माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. पत्रकार परिषदेला सुरजित कोरे, शशिकांत लिंबीतोटे, शशिकांत माळी, शिवशंकर अंजनाळकर, सिद्धाराम कोरे, काशीनाथ जोडमुटे तसेच सर्व समाज बांधव आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सचिव, सोलापूर जिल्हा माळी समाज संघटना.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी सतीश इसापुरे, माळी संघटनेचा खजिनदार.
काशीनाथ जोडमोठे, संचालक.
मारुती तोडकर, संचालक.
सिद्धाराम शामराव कोरे, संचालक.
मी शिवशंकर राजनाळकर, सहसचिव, सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळ.
हॅपी न्यू इयर अक्का.
सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळ सोलापूर, रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी 18वा वधूवर परिचय मेळावा मांगल मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ शेजारी, धुळे, सोलापूर येथे सकाळी ठीक 10:30 वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमास काशीपीठचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन महाराज स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न होत आहे. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे असे आमचे आदरणीय माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुरेश अण्णासो माळी, मोटार वाहन निरीक्षक, लातूर यांचीही उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील लिंगायत माळी समाज बांधवांना मी असे आवाहन करतो की सर्व लिंगायत माळी समाज बांधव सदर वधूवर परिचय मेळाव्यास उपस्थित राहून सहकार्य करावे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.